पुण्यातल्या पोलीस वसाहतीमध्ये आता पावसाचं पाणी शिरलेलं आहे. शिवाजीनगर पोलीस अधिकारी वसाहतीच्या ग्राउंड फ्लोअर पर्यंत आता हे पाणी साचलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. खालच्या मजल्यावरील घरांमध्ये सुद्धा आता पाणी साचलंय, त्यामुळे पोलिसांच्या या घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पोलीस वसाहत सिंहगड रोड इथली ही महत्वाची दृश्य आहेत. अनेक गाड्या सुद्धा या पावसाच्या पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत. ज्या पोलिसांच्या मदतीनं पुण्यामध्ये सध्या बचाव कार्य सुरू आहे, आता त्याच पोलिसांच्या घरांमध्ये आता पाणी शिरल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
हे आहे पोलीस अधिकारी निवासस्थान, शिवाजीनगर
पुण्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे.
आणि अवस्था.
एकता नगरमधली आपण परिस्थिती पाहिली, भिडेपूल सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे आणि आता पोलीस वसाहतीमध्येही आता पावसाचं पाणी शिरलेलं आहे. दरम्यान पुण्याच्या हिंगणे खुर्द परिसरात आणि साईनगर परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये आता पाणी शिरलंय. डोंगर माथ्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी हे घरामध्ये शिरलेलं आहे. अग्निशमन दल या ठिकाणी आता रवाना झालेलं आहे.
तुमच्या घरात पाणी आलंय? हो. वरच्या.
आता हिंगणे खुर्द नंतर आपण पाहूयात पुण्याच्या आधारवाडीची नेमकी काय परिस्थिती आहे. पुण्याच्या आधारवाडीत पाण्यासोबत दरड वाहून गेलेली आहे. दरडीमुळे एका व्यक्तीचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालेला आहे. रस्त्यावरती दहा ते बारा फूट उंच मातीचा थर साचल्याचं पाहायला मिळत आहे. रस्ता मोकळा करण्यासाठी पाच ते सहा तास सध्या लागणार आहेत. सध्याची महत्वाची दृश्य पुण्यातली. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यातील शाळांना सुट्टी दिलेली आहे. यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड, खेड, आंबेगाव, जुन्नर या जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.